हे बघा,
ओ हो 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 हो.
ह्या थोड्या आधी आणल्या होत्या आम्ही, आहे ना बाई. कोथिंबीर पण टाकतो इकडे, कारण आमची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आम्ही आता अगोदर टाकतो याच्यामध्ये कोथिंबीर. एक हे आहे टाकतो आम्ही फायनली मस्त आहे. बघा, हे खुबाचे घर टाकले बघा आतमध्ये, आणि हे
पकड.
टोपभर निघाल्या.
टोपर मस्त की निघाले घर. तरी आम्ही दिल्या दुसऱ्यांना पण, जास्त आणल्या होत्या.
मुंबईला पण पाठवले.
कोळंबीसारखा प्रकार आहे. एक गोणी आणली तर अर्धी
ते दिसतात जास्त, पण घर काढल्यावर फार कमी निघतात. आपण सोडे कसे काढतो कोलंबीचे, तसे कोलंबिया खूप दिसतात, आणि मग प्रत्यक्षात घर काढल्यावर कसे छोटे असं कमी निघतात, तसे झाल्या अशा.
नाही झालं ती बंद.
करा, ते कारण गोडोसे असतात.
नमस्कार मंडळी, मी किरण धामणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आलो आहे गावी आणि आता आहे माझ्या बागेमध्ये. आणि आम्ही आता म्हणजे मी आणि माझा भाऊ आम्ही आता खुब्याना आलो आहे. आणि khubya कशा असतात ना ते आपल्याला तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघा तो ते तिकडे पकडतायत आमचे मोठे बंधू विनोद धामणे, ते तिकडे khubya पकडतायत आणि तुम्हाला दाखवतो khubya पकडून. आणि संध्याकाळी आम्ही मस्त की रेसिपी बनवणार आहोत, ते पण तुम्हाला दाखवतो. khubya कशा पकडतात ते बघूया. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला जाऊया. बघा मित्रांनो, आपण इकडे आलो जरा कातळाला जास्त असण्याची शक्यता आहे. नेहमी दरवर्षी इकडे जास्त असतात. आता पण आला रे बाप रे, हे बघा फायनली आता कितीतरी khubya मिळाल्या. बघा ह्या पुऱ्या ह्यालाच कातळालाच आहेत बघा, किती आहेत बघा, दिसतात का बारीक बारीक, कारण कातळाचा कलर आणि तो कलर सेम आहे बघा. दिसले काय तुम्हाला? हे बघा इकडे खाली पूर्ण आहे बघा, इकडे त्याच आहेत, खूपच आहेत हे बघा. तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन, कारण कलर सेम असल्यामुळे दिसत नाही. बघा हे बघा, हे बघा, हे बघा इकडं, हे बघा,
कितीतरी असतात.
हे बघा, दोन एकत्र आहेत ना. ठीक आहे, हा कातळाला पूर्ण खूपच खूप आहेत बघा, खाली पण आहेत. भरपूर आहेत, पण जास्त रस्ता नाही जायला. मग त्या कातळाला पूर्ण खूपच खूप आहेत या इकडे, पण जायला रस्ता नाही पूर. हा बघा, एकाच ठिकाणी किती मिळाले बघा, बापरे.
इथे मजबूत मिळालं, इथे कोण आला नव्हता मला वाटतं ना.
हा, ह्या बाजू ह्या कोपऱ्यात आलं नसेल कोणी.
मजबूत मिळालं.
फणसाचं झाड आहे, पावसाळ्यात पण त्यावर एक फणस राहिला आहे. हे बघा, भरपूर लहान होता, दिसला काय फणस. त्यावरती चढू पण शकत नाही. खाली पायाखाली मुंग्या पण आहेत काळ्या काळ्या. चला आता दुसरीकडे जाऊया, जाता आता बघूया किती भेटतात त्या, आणि घरी गेल्यावर फायनल तुम्हाला दाखवणार किती मिळाल्या. सध्या एवढ्याच मिळाल्या ते बघा, बघताय तुम्ही किती मिळाल्या ते. हे बघा, हे ह्या पर साड्या इकडून बघा, कुंपणीला साड्या कशा लागल्यात बघा, सेल लागलाय इकडे कुंपणीला बघा कशा साड्या लागल्यात, बापरे तिथपर्यंत. खरं तर आम्ही यावर्षी हे जे वरचं निगडीचे दांडे आहेत ना, डांबे आम्ही परत लावणार होतो तोडून खाली, जे सिंगल सिंगल आहे ते पूर्ण करणार होतो, पण राहून गेले सगळं. चला आम्ही चाललो आता पुढच्या ठिकाणी. संध्याकाळ झालं आहे, संध्याकाळच्या वेळेस आलो आहे. आता वाजले 6, त्याच्यामुळे आम्ही लगेच घरी निघालो आहे. आणि घरी गेल्यावरती तुम्हाला आणखी थोडं पुढे वालामध्ये आम्ही हे करणार आहोत, पकडणार आहोत. त्याच्यानंतरला घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती टोटल किती खुब्या आहेत त्या, आणि त्याचा रेसिपी पण दाखवतो. एकत्रच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा, ठीक आहे. हे बघा, हे इकडे पण झाडं लावलेली आहेत, पण आता थोड्या दिवसांनी ते गणपतीच्या नंतरला इकडे सगळे दिसेल तुम्हाला एकदम स्वच्छ एकदम. हे इकडं आमच्या दुसऱ्या भावाचं एक आहे, गावातल्या एका माणसाचं आहे इकडे बघा. ओ बा, इकडे पडले असते खुब्या, पकडताना पडले असते आणि खुबा निघाला असता, बाईंचा खुबा निघाला असता पायाचा. जरा स्वच्छ पाणी पिऊया. या पाणी बघा कसं आहे मस्त की. ह्या पण कातळा भरपूर खुबे असतात, पण हे एकदम रस्त्यावरती आहे, त्याच्यामुळे इथे राहिलं नाहीत, सगळ्यांनी घेऊन गेले. बघा पाणी बघा किती स्वच्छ आहे, स्वच्छ पाणी. बाई पाणी पितात आमचे. हे बघा, हे बसतो थोडंसं.
त्या पाणी प्यायला होता, आपण चाललो पुढे. ठीक आहे, पाणी प्या, मस्त पाणी आहे एकदम. हे बघा, आणखी इथे खुबी मिळाली बघा. हे बघा, इकडे सगळं खुब्यांचं रान आहे. काळा कातळा आहे ना, त्याच्यामुळे इकडे जास्त khube असतात. आणि ते इकडे जवळ आहे आणि हे रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला असल्यामुळे तिथे राहत नाहीत, सगळेजण घेऊन जातात. आता आम्ही चाललो थोडं पुढे, मिळालं मला बऱ्यापैकी, आणखी थोडं घेऊ आणि निघू. हे बघा मंडळी, khubya किती आणलेल्या आहेत बघताय आपण. हे बघा, इकडे आमचे दादा दादा आहेत, ह्या khubya आहेत. थोडं संध्याकाळ झाली आम्हाला. हे बघा,
ओ हो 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 हो.
ह्या थोड्या आधी आणल्या होत्या आम्ही, आहे ना बाई.
हम्म.
त्यावेळेस आम्हाला मोबाईल न्यायला विसरलो होतो, चार्जिंग नव्हती. आणि आता बघा, ह्या आता इकडे आणलेल्या आता आहेत, ह्या थोड्या अगोदर दुपारी आणलेला. ह्या बघा, ह्या इकडे सर्व khube आणले आहेत आम्ही जाऊन. आणि ह्याच्या मस्तपैकी रेसिपी करणार आम्ही, तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्येच, कारण आपण एकत्रच व्हिडिओ करणार आहोत त्याचा आणि पुढे आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता एक मिनिट. हे बघा, आता ते टोपामध्ये भरतोय, दिसत तुम्हाला, ह्या टोपामध्ये आता भरतो आणि नंतर मस्त की याला कट लावावं लागेल ना.
एकदम काढायला किती टाइम लागेल.
हा, काढायला का टाईम लागतो. आम्ही दाखवतो सगळ्याच नाही, पण थोड्याशा दाखवू आम्ही तुम्हाला, कारण खूप आणल्या त्या एका दिवसात काय संपणार नाही एवढ्या. हे बघा, टोपभर आणल्या आम्ही, टोपभर खूप आणल्या, टोपभर.
तरी पण एक हाकायचा म्हणजे काढायची आणि असाच घालायचा मस्त. आपल्यासारखी टेस्ट नाही, त्यांचा मसाला बिसाला वास येतो मस्त जेवणात.
मित्रांनो बघा मंडळी, हे बघा खूप शिजत घातलेले आहेत आणि त्याला उकडे आले बघा, हे मस्तपैकी. हे बघा, हे बघताय तुम्ही, हे बघा, हे बघा असले काय,
खाली कर जरा पुरे. हां.
हे बघा हे आहेत गावाकडचे khube आणि आता हे उकडले नंतर कसे काढतात ना, खरी कसरत आहे ना ते काढण्यामध्ये आहे ना, त्याच्यामध्ये काढतात बघा. हे सगळं आतून हे काढावं लागतं, ते कसे काढतात ना ते एक मोठा विषय आहे. तो एक तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, थोडंसं व्हिडिओवरती बनवून राहा, थोड्या वेळात आम्ही ते काढणार आहोत. हे बघा, हां, गर बाहेर काढणार याचे.
त्यांचे गर बाहेर काढणार. फेकून देईन.
बोल नको आता. हे बघा मित्रांनो, सॉरी, हे बघा मंडळी, इकडे khube आता आम्ही उकडलेले आहेत. हे उकडलेले khube आहेत. आता इकडे बघा, इकडे त्याचे गर काढायचं आहे आणि इकडे त्याचे टर्फ टाकायचं आहे या साईडला, कवच त्याची. इकडे बघा, हे बघा, इथं विनोदभाई बसलेत आणि परेश बसलाय khube काढण्यासाठी. बघा तुम्हाला दाखवतो कसं काढायचं
हे बघा, हे अशा पद्धतीने काढायचे.
हे असं काढायचं आहे. असं आल्याच्या नंतर हे असं खेचायचं हाताने. हे बघा,
निघतोय पुरा घर.
हे बघा, परत दाखव. हे बघा, हे असं काढायचं काठीने, असं थोडं बाहेर आलं का खेचायचं हाताने. हे बघा, हे इकडे बघा,
हे बघा, हे असे मस्तपैकी निघतात.
हे बघा, परत बरोबर काढतो पटकन.
त्याला प्रॅक्टिस आहे, मला प्रॅक्टिस नाही.
असं आहे बोलतो.
ते सगळेच नाही निघत तसे. ते थोडे निघतात.
परेश काढतोय. हा बघा, एक नंबर, सिरियसली. हां,
मला हे काढायला नाही जमत.
बरोबर वरचे खाली खालचे वर करून ढवलून ढवलून काढलेत.
हे बघा, ह्या एवढ्या काढून झाल्यात बघा, एवढे घर काढून झालेत खुब्यांचे. आणि बघा इकडे टरफल वगैरे पडल्यात, परेश काढतोय. हे बघा.
बाकी दोघे जण दमले.
बाकी भाईना जमत नाही, भाई परेशला मस्त जमतात काढायला, आहे ना परेश?
आम्हाला एकदम व्यवस्थित.
सवय झाली त्याला. बघा मंडळी इकडे तयारी चालल्या khubya शिजवण्याची. या इकडे khubya आहेत बघा, या khubya आहेत, काढलेलं घर आहे ते दिसत टोपर आहे, छोटा टोपर आहे. आणि बघा इकडे मिरची आहे, टमाटर आहे, कांदा, कढीपत्ता, हा टोप आहे इकडे मस्त की. आणि आता हे एक कोथिंबीर पण इकडे आहे, मस्त तयारी केलेली आहे. आता फोडणी देतात आमचे भाई. हा इकडे भात झालेला आहे बघा, हा इकडे भात शिजतोय. आणि बघा हे आमचे भाई आहेत, हे बनवणार आहेत, हे बनवणार आहेत.
हाय.
ठीक आहे,
हा थोडासा लसूण टाकायला ना.
पापड तळतो इकडे मस्तपैकी पापड.
इकडे पापड तळतोय त्याच्याबरोबर.
भात शिजतोय एका बाजूला,
हा तू बोल.
कांदा वगैरे टाकून झालेला आहे मस्तपैकी. मग इकडे आता
आता ही मिरची,
मिरची टाकता इकडे.
एक कढीपत्ता,
हे आता मस्तपैकी टाकले कांदा वगैरे पूर्ण टाकल्याच्या नंतर कोथिंबीर पण टाकतो इकडे, कारण आमची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आम्ही आता अगोदर टाकतो याच्यामध्ये कोथिंबीर. इकडे हे आहेत, खूप आहेत. हा एक नंबर मसाले आहेत वेगवेगळे.
ही अद्रक लसूण पेस्ट, हे टेस्टी मसाला.
फायनली तिखट मसाला टाकतोय. हळद टाकतोय आपण.
हे बघा असं फ्राय घेतो मस्त की सगळ्या मसाल्यामध्ये. आणि आता फायनली
एक 5 मिनिटं मस्त
मसाला तयार झाला मस्त की. बघा हे khubya टाकतात आम्ही फायनली मस्त की. बघा हे खुब्याचे घर टाकले बघा आतमध्ये, आणि हे
पकड.
टोपभर निघाल्या.
टोपवर मस्त की निघाले घर. तरी आम्ही दिल्या दुसऱ्यांना पण, जास्त आणल्या होत्या.
मुंबईला पण पाठवलेत.
कोळंबीसारखा प्रकार आहे. एक गोणी आणली तर.
ते दिसतात जास्त, पण घर काढल्यावर फार कमी निघतात. आपण सोडे कसे काढतो कोलंबीचे तसे कोलंब्या खूप दिसतात, आणि मग प्रत्यक्षात घर काढल्यावर कसे छोट्या कमी निघतात तसे झाल्या अशा.
नाही झालं ते बंद.
करा ते, कारण गोडोसे असतात.
ती छोटी मिरची बघा ती.
हे बघा मस्त की छान फ्राय केलेलं आहे. हे पाणी टाकू थोडंसं,
हे थोडंसं पाणी.
बस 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 बस.
बस बस.